लातूरच्या नंबर 1 रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी या मेन अंबाजोगाई रोडला एकदम टच व जुना रेणापूर नाका या चौकामध्ये असलेले मोठ्या साईजचे दोन हॉल भाड्याने घेऊन आलो आहे. समोरच्या बाजूला हा आपण मेन अंबाजोगाई रोड पाहू शकतात. या अंबाजोगाई रोडला लागून असलेली या बाजूला आपण नवीन बनलेली खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक अशी बिल्डिंग पाहू शकतात. या बिल्डिंगच्या एकदम समोरच आपण जुना रेणापूर नाका हा चौक पाहू शकतात. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. ही बिल्डिंग बाहेरून किती सुंदर दिसत आहे आपण स्वतःच पाहू शकतात. या बिल्डिंगच्या समोरच्या बाजूला मेन रोड आहे, तसंच वाहने पार्किंग करण्यासाठी सुद्धा थोडी जागा दिली आहे. या बिल्डिंगच्या अंडरग्राऊंडमध्ये सुद्धा दुकाने आहेत, तसंच पार्किंग करण्यासाठी जागा दिली आहे. या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये लातूरमधील प्रसिद्ध विश्व सुपर मार्केट आहे. फर्स्ट फ्लोअरवर latur ब्लड बँक आहे. या बिल्डिंगचा सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर आपल्याकडे भाड्याने देण्यासाठी आला आहे. ही बिल्डिंग दोन रोडला एकदम टच असलेली खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक बिल्डिंग आहे. या बिल्डिंगला बाजूने सुद्धा किती सुंदर बनवले आहे आपण स्वतःच पाहू शकतात. बिल्डिंगमध्ये प्रत्येक मजल्यावर बाहेरून जाण्यासाठी सुद्धा बाहेरून मोठ्या साईजच्या पायऱ्या दिल्या आहेत. या ठिकाणाहून आपण या पायऱ्या सुद्धा पाहू शकतात. या बिल्डिंगच्या अंडरग्राऊंडमध्ये पूर्णपणे या ठिकाणी पार्किंगची सुविधा आहे. सध्या वरचे दोन्ही मजले रिकामे असल्यामुळे या ठिकाणी विश्व सुपर मार्केटचे तात्पुरते सामान या ठिकाणी ठेवले आहे. या पार्किंगमध्ये सुद्धा खूपच सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. पार्किंग ही मोठ्या साईजची असून पार्किंगमध्ये आकर्षक अशी लाईट फिटिंग सुद्धा करण्यात आली आहे. या बिल्डिंगमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या ठिकाणी मोठ्या साईजच्या पायऱ्या सुद्धा दिल्या आहेत. या बिल्डिंगमध्ये लिफ्टसाठी सुद्धा पॉईंट सोडण्यात आला आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला लिफ्ट सुद्धा बसवून दिली जाईल. या पायऱ्यांवर सुद्धा व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्या खिडक्या सोडण्यात आल्या आहेत. आत्ता आपण या पायऱ्यांच्या मदतीने या बिल्डिंगच्या सेकंड फ्लोअरवर आलेले आहेत. सेकंड फ्लोअरवर वर येताच या ठिकाणी आपल्याला 3000 स्क्वेअर फूटचा मोठ्या हॉल पाहायला मिळतो. या ठिकाणी मध्यभागी जे शटर आहेत त्या शटरने आपण लिफ्टकडे डायरेक्ट जाऊ शकतो. या हॉलमध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. हा 3000 स्क्वेअर फूटचा आपण मोठा हॉल या ठिकाणाहून सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी जागोजागी मोठ्या खिडकी सुद्धा सोडण्यात आल्या आहेत. हॉलमध्ये समोरच्या बाजूला मोठ्या खिडकी बसवलेल्या आपण पाहू शकतात. या मजल्यावर या हॉलसाठी सेपरेट लेडीज आणि जेंट्ससाठी सेपरेट टॉयलेट बाथरूम सुद्धा बनवण्यात आले आहेत. सुरुवातीला आपण ही खूपच सुंदर अशी बनवलेली बाथरूम पाहू शकतात. या बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा सुद्धा दिल्या आहेत. या दोन्ही बाथरूममध्ये खूपच सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा दिली आहे. या बाजूला असलेली आपण दुसरी सुद्धा मोठ्या बाथरूम पाहू शकतात.
हे हॉल आपण कोणत्याही कमर्शियल कामासाठी भाड्याने घेऊ शकतात. ही प्रॉपर्टी जुना रेणापूर नाका व अंबाजोगाई रोडला एकदम टच आहे. आत्ता आपण या बिल्डिंगच्या थर्ड फ्लोअरवर असलेला दुसऱ्या मोठ्या साईजचा हॉल कसा आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी आपण थर्ड फ्लोअरवर असलेला 2000 स्क्वेअर फूटचा मोठ्या साईजचा हॉल पाहू शकतात. या सुद्धा हॉलची साईज एकदम मोठी असून हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या मजल्यावरील हॉलसाठी सुद्धा सेपरेट या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम बनवण्यात आली आहे. या बाथरूमची सुद्धा साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिली आहे. या हॉलमध्ये सुद्धा गरजेच्या सर्व सुविधा दिल्या आहेत. हे हॉल अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम मध्यभागी आहेत. हे हॉल अंबाजोगाई रोडला एकदम टच असून जुना रेणापूर नाक्याला एकदम टच आहेत. या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये विश्व सुपर मार्केट आणि फर्स्ट फ्लोअरमध्ये latur ब्लड बँक आहे. त्यामुळे या ठिकाणी 24 तास गर्दीसुद्धा असते. आपल्यापैकी ज्यांना कुणाला मेन रोडला एकदम टच हॉल भाड्याने पाहिजे आहे त्यांनी या ठिकाणचे हॉल लवकरात लवकर भाड्याने घ्या, संधी सोडू नका. या दोन्ही हॉलला प्रत्येक महिन्याला किती भाडे आहे याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या प्रॉपर्टीची राहिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या बिल्डिंगचा पूर्ण पत्ता म्हणजे जुना रेणापूर नाका या चौकामध्ये अंबाजोगाई रोडला एकदम टच latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.